Beed citizen live update.
राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक संपन्न झाली. या बैठकीत बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी सर्वसामान्यांशी संबंधित अनेक प्रश्न उपस्थित मतदारसंघासाठी विशेष अतिरिक्त निधीची मागणी केली आहे. बीड पंचायत समिती आवा-, आवारात स्वर्गीय अण्णासाहेब पाटील व स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांचा पुतळा बसवण्याबाबतचा प्रस्तावास मान्यता, निधी व शासन स्तरावरील कार्यवाहीसाठी संबंधितास आदेशित व्हावे यासह इतर मागण्या महत्त्वाच्या मागण्या त्यांनी मांडल्या. पालकमंत्री अजितदादांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधताना आमदार संदीप भैया क्षीरसागर काय म्हणाले पाहूयात.
बैठक झाली आहे. अजित पवार प्रथमच पालकमंत्री म्हणून येथे या ठिकाणी आले होते. काय नेमकं बैठकीत
अजितदादा असल्यामुळं बैठकीमध्ये शिस्तपणा होता आणि अजितदादांनी आश्वासन सुद्धा दिलं, जिथं जिथं विकास निधी लागेल कुठेही कमी पडून देणार नाही, तुझ्या भाऊ आम्ही करणार नाही.
काय नेमकी तुम्ही मागणी केली होती? तुमच्या मागणीवर कशा पद्धतीने अजित पवार यांनी?
अजितदादांना पत्रही दिलं आहे, भरपूर मागण्या तिथे केलेल्या आहे. पण जो बीड नगरपालिकेचा महत्वाचा जो विषय होता की आज सुद्धा मुबलक पाणी असून सुद्धा पंधरा दिवसाला आपल्याला पाणी येतंय. पंचवीस एम एल टीची योजना जी मंजूर आहे, फक्त वीस कनेक्शन जोडलं नाही म्हणून आपल्याला आज पंधरा दिवसाला पाणी येतं. तर त्या विषयावर तरी आज आणि त्या त्याही विषयावरती चर्चा केली आणि लवकरात लवकर निर्णय करून येणाऱ्याच काळामध्ये दोन तीन दिवसाला आपल्याला पाणी भेटेल.
अजित पवारांनी सकाळच्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच सूचना दिल्या आहेत की कुठलाही प्रकारचा गैरप्रकार मी खपवून घेतला जाणार नाही, जड दम त्यांनी यावेळी भरलाय.
सज्जड दम त्यांनी प्रशासनासह कार्यकर्त्याला पण दिलेला आहे.
हा, कसं पाहता याकडे?
नाही नाही, शिस्तता अजितदादा हा म्हणल्यावर शिस्तपणा येणारच आणि त्या पद्धतीने जे काही करतात ते ती आता गरज आहे.
विशेष करून खंडणी कोणी जर मागितली तर त्यावर सरळ मोक्का आम्ही लावणार असं दादा स्पष्ट सकाळी म्हणाले.
व दादांनी स्पष्ट आज बैठकीत सुद्धा सांगितलं, डीपीडीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा तो जो बीड जिल्ह्याचा विषय पूर्ण मीडियावरती चालू आहे, त्या विषयाला धरून ते असं म्हणले की जे कोणी गुन्हेगार असतील त्याला कारवाई होणार
भैया, काय पेन ड्राईव्ह देण्यात आले का दादांना?
नाही. मी काय आहे, मी लवकर निघालो होतो माझ्या मुलाचं फेअरवेल असल्यामुळे, आणि आता काय कुणी दिलंय ते मला माहिती नाही.
Thank you.
आमदार संदीप क्षीरसागर यांनी बीडच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न दोन दिवसांपूर्वीच मुंबईत जाऊन अजितदादांपुढे मांडला होता. नगर परिषदेकडे महावितरणाची छत्तीस कोटी जास्त रुपयांची थकबाकी आहे. नगर परिषदेच्या सोलार प्रकल्पाची विद्युत निर्मिती होते, ती विद्युत विभागाला द्यायची आणि त्यांच्याकडून आपणास हवा असणारा विद्युत पुरवठा घ्यायचा. तसेच छत्तीस कोटी रुपये थकबाकी भरण्यास उपमुख्यमंत्री यांनी त्वरित मंजुरी दिली आहे. त्याबाबत त्यांनी अजितदादांचे आभार व्यक्त केले. बीड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची उंची वाढवणे या बाबतीत तात्काळ पुढील कार्यवाहीबाबत संबंधितास आदेशित व्हावे. अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृह मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असून बीड शहरात उपलब्ध असलेल्या शासकीय आवारामध्ये सहन जागा उपलब्ध करून देणे, जिल्हा नियोजन अंतर्गत बीड नगर परिषदेला नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध व्हावा. बीड नगर परिषद हद्दीतील सिटी सर्वे नंबर चौऱ्याहत्तर चोपन्न मधील जुने तहसील कार्यालय जागेत दुकान केंद्रासाठी व उर्दू घरासाठी बीड नगर परिषदेकडे हस्तांतरण व तसेच सुभाष रोड येथील जनावरांचा दवाखान्याची जागा नगर परिषद बीडला हस्तांतरण करण्यासाठी बैठकीचे आयोजन बाबत संबंधितास आदेश व्हावे असे झाले. नगर परिषद बीडच्या स्व उत्पन्नामध्ये वाढ होईल. बीड येथील जनावरांचा दवाखाना, सुभाष रोड येथील जागा नगर परिषद बीडला हस्तांतरण करण्यासाठी बैठकीचे आयोजन करणे आदी मुद्दे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बैठकीत उपस्थित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.